इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. नृसेवाडी गणेशवाडी मार्गावरील घटना. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड ST आगाराच्या बसचा अपघात झालाय. नृसेवाडी गणेशवाडी मार्गावरील शेडशाळ हद्दीत गडगेमळा या ठिकाणी प्रवाशांनी तुडुंब भरलेली ST बसच शेतामध्ये घुसली आणि खोल खड्ड्यात आदळली. या STमध्ये 45 प्रवासी होते. ST बसचं स्टेअरिंगमध्ये बिघाड झाल्यानं अपघात झालाय. दरम्यान बस चालकाच्या बसला कंट्रोल केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. यावेळी ST बसचं मोठं नुकसान तर झालं, पण बसमधील 20 प्रवासी जखमी झाले, तर 4 प्रवाशांना गंभीर इजा झाल्यानं त्यांना मिरज येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कुरुंदवाड आगाराची बस शालेय विद्यार्थी तसेच प्रवाशांना घेऊन कुरुंदवाडहून गणेशवाडीकडे जात होती. दरम्यान शेडशाळ कवठेगुलंद दरम्यान गडगेमळा येथे अचानक बस रस्ता सोडून शेतात घुसली आणि शेतातील चरीच्या खड्ड्यात बस अडकली. यामध्ये बसमधील प्रवाशांना जबर मार बसला असून काही प्रवाशांना हातापायाला दुखापत झाली आहे. यामधील गंभीर दुखापत झालेल्यांना तातडीनं मिरज येथे दवाखान्यात दाखल करण्यात आले. दरम्यान अपघात झाल्यानंतर युवकांनी तातडीनं अपघातस्थळी येऊन बसमधील अडकलेल्या प्रवासी शालेय विद्यार्थ्यांना बाहेर काढलं, तर जखमींना मिरज येथे उपचारासाठी दाखल केलं. यापैकी दोघेजण गंभीर झाल्याचं समजतं, तर बाकीच्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. यावेळी पोलीस पाटील संजय साळुंखे यांनी रुग्णवाहिका बोलावून घेतली. पुढील बाजू चक्काचूर झालाय. या ठिकाणी विद्युत खांब होते. बस चालकांनी प्रसंगावधान राखून बस शेतात वळवली, यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या ठिकाणी आगार प्रमुख नामदेव पतंगे, कुरुंदवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, सहाय्यक वाहतूक निरीक्षक रवींद्र भोसले, वाहतूक नियंत्रक अशफाक नालबंद, किशोर शिंगाळे, निनाद भोसले, कार्यशाळा अधीक्षक नायकुडी व कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी सागर खाडे, शहाजी फोंडे, फारुख जमादार, श्रीत केरीपाळे, विवेक कराडे याच्यासह आलास जिल्हा परिषदेचे नेते दादेपाशा पटेल उपस्थित होते. घटनास्थळी ग्रामस्थांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली होती. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी सामाजिक बांधिलकी जपत कुरुंदवाड येथील दत्त महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil sir, प्राध्यापक भोजे सर, प्राध्यापक Misal sir, Biradar sir, Maskar sir, Desai madam, प्राध्यापक गडदे सर यांनी बसमधून प्रवास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यामुळे पालकांनी दत्त कॉलेजचं कौतुक केलं. या अपघाताची नोंद कुरुंदवाड पोलिसात झाली आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.